मानोरी शिवारामध्ये आज सकाळपासून बिबट्यानं धुमाकूळ घातला असून एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला चढवलाय. सदर घटनेमध्ये शेतकरी बालंबाल बचावलाय, मात्र परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. विठ्ठल रामभाऊ हापसे असं जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. आज रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हापसे वस्तीनजीक असलेल्या आण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतामध्ये ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना हा बिबट्या दिसला. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांना समजताच बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी गर्दी केली. दबा धरून बसलेल्या या बिबट्यानं शेजारील शेतात गिन्नी गवत तोडत असलेल्या विठ्ठल हापसे या शेतकऱ्यावर हल्ला चढवला. सदर हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला आणि दंडाला जखमा झाल्या असून मानोरी येथील डॉक्टर अजिंक्य आढाव यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं आहे. सदर घटनेनंतर लगेचच अमजद पठाण यांच्या शेतात पळताना बिबट्या शेतकऱ्यांचे निदर्शनास आल्यानं या ठिकाणी परिसरात मोठी गर्दी जमली होती. वन विभागानं तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम राबवावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. बिबट्या आता लोकवस्तीकडे मुक्त संचार करत असून शेतकऱ्यांसह लहान मुलांनी आता काळजी घेणं गरजेचं आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.